सोयाबीन भाजी, सोयाबीन चिली, सोयाबीनचे आणखीन भरपूर सारे प्रकार तुम्ही बघितले असतील, पण आज मी तुम्हाला सोयाबीनचा एक वेगळा असा प्रकार दाखवणार आहे, तो म्हणजे सोयाबीनची चटणी.
नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये.
आपण जे सोयाबीन आहे ते तव्यामध्ये भाजून घेणार आहोत. आपण इथे सोयाबीनचे जे चंक्स असतात, ज्या वड्या असतात त्या घ्यायच्या आहेत. इथे मी छोट्या वड्या घेतल्या आहेत, तुमच्याकडे मोठ्या असेल तुम्ही मोठ्या घेतल्या तरी चालतील. हे बघा, छान असे कोरडे भाजून घ्यायचे आहेत आधी. त्यानंतर आपण हे बाजूला काढून त्या तव्यामध्ये खोबरं भाजून घेणार आहोत. इथे मी बारीक अगदी पातळ असं खोबरं चिरून घेतलं आहे आणि ते देखील यामध्ये भाजून घेत आहे. सर्व पदार्थ जे आहेत ते मंद आचेवरच भाजून घ्यायचे, त्यामुळे चांगले असे भाजले जातात. त्याच तव्यामध्ये खोबरं थोडंसं बाजूला करून त्यामध्ये आपण लसूण पाकळ्या भाजून घेणार आहोत. लसूण पाकळ्या ज्या आहेत त्या पूर्ण सोलून नाही घ्यायच्या आहेत, त्याची थोडीशी जी सालं आहेत ती ठेवायची आहेत, त्यामुळे आपल्या चटणीला टेस्टी असा फ्लेवर येतो. त्यानंतर कढीपत्ता घ्यायचा आहे, इथे तीन ते चार काड्या कढीपत्त्याचा मी टाकून घेतल्या त्यामध्ये. कढीपत्ता चांगला धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण भाजून घेतलेले जे सोया चंक्स आहेत ते देखील टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर इकडे आपण एक छोटा चमचा तेल टाकून घ्यायचा आहे, त्याचवरून जिरं देखील टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व पुन्हा छान असं पाच ते सात मिनटं भाजून घ्यायचं आहे. लसूण कढीपत्ता भाजून घेतल्यामुळे चटणी जी आहे ती जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते. त्यामुळे आपण आता हे सर्व भाजून घेतलं आहे. थोडंसं थंड करून मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यावरती चवीनुसार मीठ, घरातला ठेवणीतला लाल तिखट मसाला जो असतो तो, त्याचप्रमाणे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे इथे अर्धा चमची. यामध्येच अर्धा चमची आपण साखर टाकून घेणार आहोत, म्हणजे सर्व टेस्ट बॅलन्स होण्यासाठी साखर टाकायची आहे. आता हे सर्व मिक्सरमधनं चांगलं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी झटपट कमी वेळामध्ये आणि खूप चविष्ट अशी चटणी बनवून तयार झाली आहे. ही खाण्यासाठी खूपच चविष्ट लागते आणि ह्यावरून जर तुपाची धार सोडली तर तुम्ही विचारूच नका, इतकी अप्रतिम लागते. नक्की घरी करून बघा. हे बघा, मी ही काढून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. अगदी आठ दहा पंधरा दिवस ही चटणी छान अशी फ्रीजमध्ये राहते. गरमागरम भात, त्यावरती ही चटणी आणि त्यावर तुपाची धार, आ हा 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 काय तुम्ही म्हणाल, इतकी चविष्ट लागते. नक्की करून बघा आणि नक्की खाऊन बघा आणि मला नक्की चव कळवा तुम्हाला कशी वाटली ही चटणी. भात इतका गरम आहे की मला चटका लागत आहे, पण तुम्हाला दाखवते बघा, <laughs> खूप गरम आहे भात. आणि ही आपली चटणी जी आहे ती छान अशी ह्या भातामध्ये मिक्स झाली आणि खाण्यासाठी खूप अप्रतिम लागते. नक्की करून बघा.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.